हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिखट उपवासाची भगर. बनवायला खूप सोपी आहे आणि त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे आणि ते एकदम बारीक असे कट करायचे, म्हणजे तेलामध्ये पटकन असे शिजले जातील. इथे मी सर्व बटाटे कट करून घेते. बटाट्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बटाटे कट करून झाले, आता आपण भगर भाजून घेऊ. त्यासाठी मी इथे एक वाटी भगर घेतली आणि गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये भगर टाकून घेतली. भगर आपल्यांना थोडीशी अशी गरम होईल इतपत भाजून घ्यायची. भगर भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि एकदम व्यवस्थित अशी भगर भाजली गेली. आता ती एका ताटामध्ये काढून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये एकदम थोडेसे एवढे शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरीमुळे आपल्या भगरीला एकदम छान असा कलर येतो. झाकण लावून एकदम जाडसर अशी पेस्ट काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता इतपत जाड आपल्यांना मिक्सरमधून काढून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही. आता आपण भगर करून घेणार आहोत, पण त्याआधी भगर एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता भगरीमध्ये मी एक ग्लास पाणी टाकून घेतलं आणि आपल्या दोन्ही तळहातांनी एकदम व्यवस्थित अशी चोळून घ्यायची. अशीच मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. भगर धुवून झाली. आता आपण तिखट भगर करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतली. कढई चांगली गरम होऊ द्यायची आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये कट केलेले बटाटे टाकून घ्यायचे आणि चांगले असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. गॅसची फ्लेम सुरुवातीला हाय ठेवायची. गॅसची फ्लेम हाय असताना सारखं हलवत राहायचं, म्हणजे बटाटे खाली लागणार नाही आणि एकदम एकसारखे तळले जातील. एक दोन ते तीन मिनटं चांगले परतून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असे बटाटे तळले गेलेले आहे आणि शिजलेले पण आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. चांगलं असं मिक्स करायचं आणि जिरे चांगले तडतडले की जे आपण मिक्सरला बारीक केलेलं होतं ते मिश्रण त्यामध्ये टाकून घ्यायचं.
ते मिश्रण टाकल्यानंतर चांगलं असं मिक्स करायचं. तसंही या तिखट भगरीसाठी तेल फार कमी लागतं. एखादा मिनिट चांगलं परतून झालं की त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. इथे मी एक तीन ग्लास पाणी त्यामध्ये टाकून घेतलं. जर तुम्हाला थोडीशी सैल भगर आवडत असेल तर थोडं पाणी तुम्ही जास्त टाकू शकता, पण इथे मला जास्त सैल आवडत नाही, त्यामुळे मी थोडं प्रमाणामध्येच पाणी टाकलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करायचं आणि पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. एक एक ते दोन मिनटामध्ये एकदम चांगली अशी उकळी आली की त्यामध्ये जी धुतलेली भगर होती ती टाकून घ्यायची. इथे मी भगर त्या पाण्यामध्ये टाकून घेते आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. पाण्याला एकदम चांगली अशी उकळी आली आणि मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि त्यावर एक दोन मिनटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. दोन मिनटानंतर झाकण काढून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची, म्हणजे आपली भगर खाली करपणार नाही. आणि परत एखाद्या दोन मिनटासाठी परत झाकण ठेवून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनटामध्ये तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपली भगर तयार झालेली आहे. आता आपण ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपली भगर तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.